तीर्थपुरी येथे महाराष्ट्र ग्रामीण बँक या बँकेसमोर शेतकऱ्यांची जी कर्जमाफी झाली होती त्या कर्जमाफीच्या संदर्भात जी कर्जमाफी या शेतकऱ्यांचं नाव येऊनसुद्धा त्यांना ती कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही आणि म्हणून आज आपण पाहतो या ठिकाणी शेतकरी या बँकेसमोर उपोषणासाठी बसलेत. तर आपण त्यांना विचारू की तुमची हे प्रकरण काय आहे आणि तुमची मागणी काय आहे हे सविस्तर सांग.
हा, मी गणेश मुळे, आमचे बंधू रमेश मुळे यांना 2018मध्ये यांचं कर्ज प्रकरण झालं. त्यानंतर काही काही कालांतराने त्यांचा मृत्यू झाला काही आजाराने. पण त्यानंतर लगेच मग सरकारच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले या नावाने कर्ज प्रकरण कर्ज मुक्ती ही योजना आली. त्यामध्ये त्या योजनेमध्ये आमचे बंधूचे नाव होते, पण बंधू मयत असल्यामुळं त्यांना वारस हक्कानुसार त्यांच्या जागी त्यांची आई गोदावरी भाऊराव मुळे यांचे नाव दिले होते. त्यानंतर आज ह्या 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 गोष्टीला जवळपास 5 वर्ष होत आलेत. आज कुठलीही ह्याच्यावर कारवाई झालेली नाही. त्याच्यामुळं आम्ही या महाराष्ट्र ग्रामीण महाराष्ट्र बँकची शाखा तीर्थपुरी या ठिकाणी 5 वर्षानंतर इथं आमरण उपोषणाला बसलो आहोत. या आमरण उपोषणमध्ये कर्जदाराची आई व वडील या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. कर्जदाराची किडनीच्या आजारामुळं त्यांची ते मयत झालेले आहेत आणि त्या कर्जदाराला त्यांच्या आईचीच किडनी दिलेली होती. आज त्या एका उपोषणकर्त्या आईला एक किडनी नाही आहे. आणि आज जर सरकार अधिकाऱ्यांनी, बँक अधिकाऱ्यांनी जर ह्याच्यावर जर कारवाई नाही जर लवकर जर केली आणि इथं उपोषणकर्त्याला काही जर झालं तर आम्ही त्यांचं प्रेत आम्ही गावाकडं न नेता इथं बँकेसमोरच जाळू आणि अख्ख्या बँकेतून धुपण काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्याच्यामुळं अधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांनी यांनी याची लवकर दखल घेऊन हा निर्णय मार्गीला काढावा.
आपण बघतो की कलेक्टरचा आदेश येऊनही बँकेनं कुठलीच कारवाई केली नाही. त्यानंतर आपण बघतो की अर्जदाराकडं हे जे कर्जमाफी योजना आहे तर त्या कर्जमाफी योजनेत आधार प्रमाणीकरण करावं लागत होतं, परंतु एखादा कर्जदार जर मयत असन तर त्याच्या वारसाने त्याचं आधार प्रमाणीकरण करावं लागतं, ते तुम्ही केलेलं आहे का?
हो हो हो, हे काय आम्ही पूर्ण बँकेचे प्रोसिजर कम्प्लिटली केलेले आहेत. वारसाचं आधारीकरण, थंब वगैरे सर्व गोष्टी आम्ही केलेल्या आहेत.
बरोबर. आपण याच्यावर बघू शकतो की हे आधार प्रमाणीकरण केलेलं आहे आणि त्या आधार प्रमाणे जी जी प्रोसेस आहे ती प्रोसेस पूर्ण केलेली आहे. आणि त्यावेळेस तुम्हाला म्हणजे जे कर्जदार आहे तर त्या कर्जदारांना म्हणजे दवाखान्यात किडनीचा प्रॉब्लेम असल्यामुळं नेलं आणि खर्च पण आलेला आहे, म्हणजे तुम्ही एकंदर म्हणजे तीसुद्धा तुमची आर्थिक अडचण आहे.
हां, तर बंधूची आमची किडनीचा आजार असल्यामुळं आम्ही जवळपास सगळी जमिनी विकली आणि जमीन विकूनही घरसुद्धा विकलेलं आहे, घराची जागा सगट, तरीही ते खर्च काय पुरा नाही. संभाजीनगर येथे बजाज हॉस्पिटल, अवश्य हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट केलं होतं, तिथं उपचार चालू होते. पण सर्व पैसे संपल्यानंतर आम्ही तो आजारावर जो इलाज चालू होता तो इलाज थांबवला आणि त्यानंतर त्यांचं हे झालं. आणि आज पुन्हा बँकेचे कर्मचारी आम्हाला पैसे भरण्यासाठी वारंवार सांगतात, घरी येतात. आता ह्यात का त्रासाला कंटाळून कर्जदाराचे वडील व हे ते एकदम त्रस्त झाले, त्यांना आत्महत्या करण्याजोगता कुठलाही पर्याय राहिला नाही. म्हणून आपलं कायदेशीर या बँकेसमोर आमरण उपोषणाला बसले आहेत आणि जोपर्यंत कर्जमाफी मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत असं त्यांनी हे केलं.
आणि तुम्ही इथं जे बसले उपोषणाला बसले तर इथं जे स्थानिक, आता हे मोठं सर्कलचा भाग आहे तीर्थपुरी, तर इथले कोणी स्थानिकचे नेते, आमदार, कोणी जिल्हा परिषद सदस्य असं कोणी तुमच्याकडे भेटायला आलं आहे का, किंवा ह्या प्रकरणाबद्दल तुम्ही त्यांच्याकडे काही सांगितलं आहे का, त्यांच्या कानावर घातलं आहे?
नाही, कानावर घातलं आहे, त्यांच्या PA वगैरे सोबत कानावर घातलं आहे, पण अजून काय त्यांची काय तशी म्हणावं असा प्रतिक्रिया काही आलेली नाही तिकडून.
आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या वाढत आहेत आणि त्याच्या उपाययोजना करण्यासाठी सगळे तत्परता दाखवतात, पण जे खरी परिस्थिती आहे तर त्या खऱ्या परिस्थितीत कोणी उभा राहत नाही. आपण जर याचा विचार केला तर आज या शेतकऱ्यावर अशी पाळी आहे, कर्ज आहे, दवाखान्यासाठी खर्च आला, तसंच शेतमालाला भाव कमी आहे आणि निसर्गाचे सुद्धा असमतोल असतो आणि अशात आर्थिक परिस्थितीनं बिकट झालेला शेतकरी तर त्याला हयात असताना कोणी सहानुभूती देण्यासाठी येत नाही. आजच जवळचं गाव जोगलादेवी इथं एक शेतकऱ्याच्या मुलाने आत्महत्या केली तर त्याच्याकडं भेटण्यासाठी आता परिसरातल्या नेत्याची रांग लागलेली, परंतु कोणाची दुर्घटना व्हायच्या अगोदर काय येत नाहीत.
म्हणजे एकदम शासनाचं म्हणजे असं धोरण झालेलं आहे शेतकऱ्याकडं, म्हणजे वरून म्हणजे खैरात वाटिल्यासारखी चाललेली, पण फील्डवर जे हे आपलं हे सुविधा कोणालाच काही भेटत नाहीत. म्हणजे जिवंत असताना म्हणजे दुःख तर आहेच, पण मेल्यानंतर सुद्धा या त्यांच्या आईवडिलाला ही भेटा जी कर्जमाफी जर भेटली असती तर ते कसे तरी जीवन जगले असते आणि पुढचं जीवन त्यांचं सुखद झालं असतं. पण आज <clears throat> त्यांचं जीवन इतकं दुःखमय झालं आहे. एखाद्याचं समजा लेक गेला किंवा मुलगा गेल्याच्यानंतर जे समजा ते ते दुःख तर वेगळंच, पण आज आर्थिक परिस्थिती त्यांची इतकी बिकट झालेली की त्यांना जर हे कर्जमाफी जर नाही झाली तर ती भेटली नाही तर त्यांना आत्महत्येशिवाय पर्याय नाही.
आपण म्हणतो ते, परंतु हे जीवन पुन्हा पुन्हा मिळत नाही आणि याच्यासाठी आपण तर धैर्याने तर जगणार आहेत, परंतु याच्यात जे शेतकरी संघटना आहेत, शेतकऱ्याचे आपण म्हणतो जे कैवारी आहेत, शेतकऱ्यासाठी काम करतात, अशा लोकांनी अशा कुटुंबाकडं, अशा शेतकऱ्याकडं आलं पाहिजे आणि येऊन त्यांना मदतीचा हात देऊन धीर दिला पाहिजे आणि त्यांना त्या समस्यातून बाहेर काढलं पाहिजे. हे जे कर्जदार आहेत ते मयत झालेले आहेत आणि त्यांचे आई आणि वडील इथं उपोषणासाठी बसलेले आहेत. आणि मी या सकारात्मक न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्वांना जे मदतीसाठी धावून येणार आहेत त्यांना आवाहन करतो की अशा कुटुंबाला आपण शोधित गेलं पाहिजे आणि त्यांना मदत जितकी देता येईल तेवढी दिली पाहिजे. की आई, तुमचा मुलाला दवाखान्याचा खर्च केला, तुम्ही किडनी दिली आणि किडनी देऊनही ते आजारातून ते बाहेर येऊ शकले नाहीत, परंतु त्यांचं जे कर्ज आहे सगळ्या रीतसीर तुम्ही पूर्ण केलं आहे, तरीसुद्धा बँकेनं आणि संबंधित तहसीलदार असतील, कलेक्टर असतील, तर यांनीसुद्धा ह्या प्रकरणात विशेष करून लक्ष दिलं नाही. तर तुम्ही आज काय सांगू इच्छिता?
काय आम्ही खुरपून खातो तर शेतात माल नाही, काही नाही. कर्जमाफी व्हायलाच पाहिजे. नाव येऊन बी कर्जमाफी नाही झाली म्हणल्यावर काय?
बरं, कर्जमाफी तर झाली नाही, पण बँकेचे अजून वसुलीचे बी काही तुमच्याकडं येतात का कोणी साहेब लोक?
हां.
मागत आहेत अजून कर्ज, कर्ज द्या म्हणून, कर्ज फेडा म्हणतात, तुमची ती किंमत बसत नाही. आमच्या याच्यावर नाव असून हे पैसेच मागत आहेत आम्हाला, कुठून द्यायचे पैसे? या माणसाचं मग आता किडनी दिली लोकांची मजुरी करून, आणि असं काही आत काही काही देणे द्यायचं काही घ्यायचं म्हणलं की त्याचं काही खसकन जातं, त्याची भीती वाटते आम्हाला. आता कमीत कमी म्हणून नियमाने आमचं एवढं खरं आहे, खोटं असलं तर करू नका. आमचं एवढं माफ करायला पाहिजे, आम्हाला भेटायला पाहिजे मागणी. आमचं काय दुसरं मागणी, कसंही मग आम्ही मोलमजुरी करून भेटतो. वावराला मुलाच्या किडनी गेलं तर आम्ही वावर विकून त्याला पैसे लावलेत, आज मोकळे झालो आम्ही.
म्हणजे मुलाच्या आजारापायी या शेतकऱ्यांनी आपली शेतजमीन आणि घरसुद्धा विकलं आहे, तरीसुद्धा जे नियमाने कर्जमाफी व्हायला पाहिजे तर ती त्यांच्यापासून 5 वर्ष झाले आज ते वंचित आहेत आणि आज त्यांच्यावर ही उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. तसं आपण बघतो की उपोषणाचं जे बॅनर आहे तर ह्या बॅनरवर मनोजदादा जरांगे यांचासुद्धा फोटो लागलेला आहे आणि या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी त्यांचेसुद्धा आभार मानतो की जो सनदशीर मार्ग आहे उपोषणाचा तो त्यांनी महाराष्ट्राला दाखवून दिला आहे किंवा एका जातीलाच नाही तर ज्याच्या ज्याच्यावर अन्याय होईल त्याच्यासाठी हा आमरण उपोषणाचा मार्ग त्यांनी दाखवल्यामुळं त्याचा अवलंब केला आणि त्यांचाच आदर्श घेऊन हे कुटुंब आज इथं उपोषणासाठी बसलं आहे आणि संबंधित प्रशासनाने बँकेनं त्वरित ही कारवाई करावं आणि यांचं उपोषण लवकरात लवकर सोडून यांची कर्जमाफी ही व्हावं. अजूनही तुम्ही शासनाकडं, प्रशासन, कलेक्टर, तहसीलदार यांच्याकडं तुम्ही हे त्यांचे बंधू आहेत जे कर्जदार आहेत त्यांचे, तुम्ही काही सांगू इच्छित असता तर दोन शब्द.
कलेक्टर साहेबांकडे आम्ही ह्याच्या आधी 1-2 वेळेस गेलेलो होतो. त्यांनी बँकेला पत्रसुद्धा काढलेलं आहे. तर बँकेने आता बँकेवाल्याचं म्हणणं आहे किंवा आम्ही आमच्या बँकेनुसार सर्व प्रोसेस कंप्लीट केले, आता ते आमच्या हातात राहिलं नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे. आता ह्या विषय कलेक्टर साहेबांचा आहे, पण कलेक्टर साहेबांनीच लेटर काढले बँकला की तुम्ही हे प्रकरण हाताळा आणि हे वारसांना ह्याचा लाभ द्यावा. आणि बँक सांगते कलेक्टरच्या हातात आणि कलेक्टरमध्ये बँकचा, मग आम्ही आता जायचं कुठं आणि करायचं काय?
तसंच या परिसरातले काही शेतकरीसुद्धा इथं आलेले आहेत आणि आपण शेतकरी म्हणून हे जे शेतकऱ्याला जे नियमाने आणि हे एक प्रकरण आहे, पण असे कितीतरी शेतकरी आहेत की त्यांचेसुद्धा जे कर्जमाफी ते नाव यादीत येऊनसुद्धा झालेली नाही आणि शासन तिकडं मोठा बडजाव करत आहे की आम्ही इतकी कर्जमाफी दिली, तितकी कर्जमाफी दिली. तर तुम्ही काय सांगता?
आजचं शासन तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, देतंय कमी आणि वाजितंय जास्त. आजच्या घडीला यांना ॲडव्हर्टाईज करायला जास्त इंटरेस्ट आहे. लोकाला काय भेटतंय काय नाही याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. आज खऱ्या अर्थाने हे कुटुंब बघू शकता काय त्या बाबाची परिस्थिती काय. हे आज यांना कमीत कमी बँकेचे पैसे भेटायला पाहिजे तर बँकच यांना पैसे मागत.
म्हणजे यांच्या हक्काचं आहे, पूर्ण प्रोसेस झालेली आहे पूर्ण. आज त्यांचं एक दुःख, एक दुःखाची बाजू आहे की 5 वर्षापूर्वी त्यांचा करता धरता मुलगा गेला. याच्यापेक्षा दुःख काय असू शकतंय, काय भावना याच्यापेक्षा असू शकतात वाईट. पण एवढं असून सुद्धा समजा त्यांना शासन दरबारी काही मदत तर भेटली नाही, पण त्यांना जे योजनेचा लाभ भेटला त्याचं सुद्धा म्हणजे शासन दखल घेतली नाही किंवा त्यांना ते पाठपुरावा करायला कोणी तयार नाही. कलेक्टरचं ऑफिस, याच्या कलेक्टरपेक्षा कोण मोठं असतं जिल्ह्यात? कलेक्टरचे आदेश म्हणल्यानंतर बँकेनं ऐकले पाहिजे, तरी सुद्धा समजा दखल घेत नाही म्हणल्यानंतर दुर्दैव आहे. आजची परिस्थिती बघता आज दुष्काळ परिस्थिती, आज यांचं खऱ्या अर्थाने कौतुक करायला पाहिजे की आता बँकेच्या समोर यांनी जर असं घरी दाव घेऊन मारायची वेळ आली यांच्यावर, याचा अर्थ बरोबर आहे त्यांचं. इथं बँकेत मेलेलं काय वाईट आहे बँकेसमोर? शासनाने आणि बँके कर्मचाऱ्यांनी आणि सरकारने, एक तर सरकार असलं झालंय, कोण कोण सरकारमध्ये आहे हे मेळ लागेना. कमीत कमी प्रशासनावर लोकांचा विश्वास आहे, प्रशासनाने सुद्धा आपोआपले कामं व्यवस्थित करावं. शासनाचा तर काय आता भरोसाच राहिला नाही लोकांना, कोण येतंय कोण जातंय त्याच्यावर ते बोलू बी माणसाला बोलू सुद्धा वाटत नाही, असं घाण सरकार झालेलं आहे. पण प्रशासन आज बी सामान्य लोकांचा प्रशासनावर विश्वास आहे. प्रशासन म्हणून त्यांनी एक कायदेशीर पावलं उचलावं आणि ह्या कुटुंबाला न्याय द्यावा एवढंच अपेक्षा आहे, माझी इच्छा आहे. किंवा येत्या काळात जर यांना जर यांची दखल नाही घेतली तर ह्या 2 दिवसात आम्ही देखील इथं उपोषणाला बसू, अजिबात मागं हटणार नाही. यांना यांच्या संग आम्ही गावकरी म्हणून किंवा एक भागातले नागरिक म्हणून उभा पाठीशी, शेतकऱ्याचे पुत्र म्हणून यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहू. यांचा पुत्र राहिला नाही, यांचा मुलगा राहिला नाही, पण आजी आजोबा तुम्ही घाबरू नका, तुमचं मुलं बाळ आता आम्ही आहेत, तुम्हाला न्याय भेटल्याशिवाय आम्ही सुद्धा एक इंच सुद्धा पाठीमागे हटणार नाही, एवढंच बोलतो.
की आपण बघतो की कुठला संबंध नसताना फक्त परिसरातले शेतकरी म्हणून अशी भावना, अशी सहानुभूती सहज भेटलेला माणूस देऊ शकतो. तर ज्याचं कर्तव्य आहे, तर त्यांनी नक्कीच या घटनेची दखल घेतली पाहिजे आणि कार्यवाही केली पाहिजे. त्याच्यामध्ये जे संबंधित कोणी अधिकारी असतील आणि राजकीय लोक असतील तर निश्चित त्यांनी या प्रकरणाची दखल घेऊन एक आज संध्याकाळपर्यंतच तर यांची दखल घेऊन यांचा हा प्रश्न सोडून यांची एक कर्जमुक्ती तर झालीच पाहिजे, परंतु मदतीचा, आर्थिक मदतीचा हातसुद्धा बँकेने आणि संबंधितांनी दिला पाहिजे, एवढं या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी एक आवाहन करतो.